नमस्कार मी पंजाब दोन तीन नोव्हेंबरच्या दरम्यान राज्यामध्ये फक्त काही जिल्ह्यातच विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पा। पडणार आहे म्हणून हांदास लक्षायचा मग सांगायचं झालं तर नाशिक जिल्हा नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा आयल्या नगर संभाजीनगर इकडं सोलापूर सांगली इकडं बीड जिल्हा सोलापूर जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा या पट्ट्यामध्ये विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज पडला लक्षात घ्यायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं की चार नोव्हेंबर पासून राज्यातला पाऊस जाण्यास तयार झालेला आहे पाऊस निघून चाललाय म्हणून हे लक्षात यायचं आणि सात तारखेला मात्र ता राज्यातून आपल्या महाराष्ट्रातून पाऊसच निघून जाणार आहे म्हणून हे लक्षात यायचं आता परवा दिशू पासून म्हणजे तीन तारखेपासून बघा राज्यात वारं सुरू होईल थंड वार देखील येते त्याच्यानंतर एक नोव्हेंबर दोन नोव्हेंबर तीन नोव्हेंबरच्या दरम्यान राज्यात धुके धुराळी धुई देखील येणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्राक्ष शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी की राज्यातला पाऊस आता म्हणजे सात तारखेपासून कायमता निघून जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि त्यांनी त्यांच्या औषधाची तयारी ठेवायची आणि राज्यातल्या सर्व पुन्हा कांदा रूप टाकणाऱ्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी तुम्ही काय करता कांद्याचं रूप टाकू शकता आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना ज्यांना हरभऱ्याची ज्वारीची पेरणी राहिलेली असेल तर तुम्ही काय करता जशी आता वापस होईल तसं तुम्ही हरभर पेरू शकता कारण की राज्यात आता थंडीला सुरुवात होणार आहे तुम्हाला सांगू इच्छितो निपाड सिन्नरकडं चार तारखेला थोडी थोडी थंडी जाणवणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा तर राज्यामध्ये आता चांगली थंडीला सुरुवात होणार आहे सात तारखेपासून राज्यात सगळीकडे थंडी जाणवणार आहे म्हणून हा न लक्ष तसं तर चार पाच तारखेला तुम्हाला एक सांगू इच्छितो इकडे नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा इकडं बुरामपूर याच्यानंतर घाटाच्या खाली बुलढाणा जिल्हा त्याच्यानंतर परतवाडा अचलपूर दर्यापूर मोर्शी अमरावती या पट्ट्यामध्ये पाच तारखेला चार पाच तारखेला तिकडं थंडीची लाट म्हणजे सुरुवात होणार आहे त्याच्यानंतर ती थंडी सहा तारखेला परत तिकडे मराठवाड्यापर्यंत येणार आहे सात तारखेला ती थंडी नाश आपलं सांगली सातारा इकडे सोलापूर म्हणजे दक्षिण पट्ट्याकडे जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा आठ तारखेला राज्यात सगळीकडे थंडी दिसणार आहे आठ तारखेला सगळ्यांना असं वाटेल की आता हिवाळा सुरू झाला असं म्हणून जाणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचं पण तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये उद्यापासून राज्यात धुई धुके धुराळी अशी धुई येईल की रस्त्यांना देखील दिसणार नाही गाडी चालवता असताना तुम्हाला लाईट लावा लागते पिवळे लाईट लावा लागते अशी राज्यामध्ये आता एक ते चार ना, चार नोव्हेंबरच्या दरम्यान धुळी धुके येणार आहेत मुलं हा दर्जला येत